हिंसा ही कशाला म्हणायचं आणि किती प्रकारची असते?
प्रत्यक्ष हिंसा ज्याला आपण म्हणतो की ज्याच्यामध्ये ती इमोशनल भावनिक, व्हर्बल शाब्दिक, मेंटल म्हणजे मानसिक आणि फिजिकल शारीरिक हिंसा, ते यातले दुय्यम भावना म्हणजे सेकंडरी इमोशन्स थोडक्यात, म्हणजे ह्या ज्या भावना आहेत ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष शारीरिक हिंसा नसेल परंतु एखाद्याविषयी वाईट बोलणं, सतत टीका करणं, सूड भावना मनात बाळगणं, असूया, मत्सर आणि या सगळ्या ईर्ष्या या गोष्टी या हिंसेचीच रूपं आहेत.
हं. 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 हं, हं. हं, हं, हं. हं.
पती पत्नी नातेसंबंधामध्ये विशेषतः अबोला धरणं, नॉन व्हर्बल हिंसा आहे ही.
हं. हं.
शब्दा वाचून कळले सारे तर शब्दा वाचून छळले सारे शब्दांच्या पलीकडले, हा प्रत्यय येतो. जसं मघा आपण पाहिलं की प्राण्यांची हिंसा ही प्रतिक्रियात्मक असते, माणसाची प्रक्रियात्मक प्रोॲक्टिव्ह, एक अक्रियात्मक हिंसा असते माणसांमध्ये.
हं. हं, हं. हं, हं, हं.
अक्रियात्मक म्हणजे अबोला धरायचा, बोलायचं नाही, दाबून ठेवायचं मनातलं.
हं. हं. बरोबर.
आणि अनुल्लेखाने मारणं, साहित्य क्षेत्रामध्ये अनुल्लेखाने मारणं ही अत्यंत हिंसक घटना आहे.
हो.
अरे टीका करा माझ्यावर, वाईट आहे म्हणा, चांगला आहे म्हणा, पण काहीतरी लिहा चार शब्द मला.
<laughs> म्हणजे हिंसा ही मगाशी आपण म्हणालो त्याप्रमाणे जिथं कुठं स्वीकार नाहीये वास्तवाचा, व्यक्तीचा, सत्याचा, जिथं स्वीकार नाही तिथं हिंसा चालू होते.
हम्म. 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 हम्म.
तर योगशास्त्रामध्ये ना तीन प्रकारची हिंसा त्यांनी सांगितली, कृत, कारित आणि अनुमोदित.
हम्म. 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 बरं.
कृत म्हणजे केलेली, कारित म्हणजे करवलेली, अनुमोदित म्हणजे ज्याला तुम्ही पाठिंबा दिला अशी.
कृतीने करवलेली, हम्म. पाठिंबा.
निरोज गेस्ट्स, हा जो निरो राजा होता, रोमचा राजा होता, तर तो त्याच्या पार्टीला प्रकाश मिळावा म्हणून गुलामांना जाळायचा.
हम्म. हो. हां. हम्म. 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 बरोबर.
ती जबाबदारी फक्त निरोची नाही, तर निरोच्या त्या पार्टीला जे सगळे अभिजन उपस्थित असायचे त्या सगळ्या निरोज गेस्ट्स ह्यांची सुद्धा ती जबाबदारी आहे, कारण ती अनुमोदित हिंसा होती.
हम्म. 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 बरोबर आहे. हो.
म्हणजे हिंसेकडे सुद्धा बघायचा हा एक डायमेन्शन.
हो हो हो. आणि या संदर्भात मला आठवलं बँड वॅगन इफेक्ट, म्हणजे असं की बघे लोक असतात, रस्त्यामध्ये हिंसा घडते, कोणीही मध्ये पडत नाही, मूकपणे पाहतात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे एक प्रकारचं तुमचं अनुमोदन आहे त्याला.
हम्म. हम्म.
याचं कारण असं की तुम्ही बघे आहात फक्त, तुम्हाला अन्याय होताना दिसतो आहे पण तुम्ही हिंसा होऊ देत आहात.
म्हणजे एका बाजूने आपण असं पाहिलं आत्तापर्यंतच्या चर्चेमध्ये की आक्रमकता आणि त्यातून येणारं हिंसक वर्तन ही वेगवेगळ्या कारणांनी पण माणसामधली एक प्रमुख प्रवृत्ती राहिलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याचं उत्तर किंवा त्याच्यावरचा उतारा हा अहिंसा आहे असं आत्तापर्यंत जगातल्या प्रत्येक काळामधल्या शहाण्या माणसांनी सांगून ठेवलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं.
हम्म. <clears throat> हम्म. हम्म. हं. हं. हं.
पण प्रॅक्टिकली असा नेहमी प्रश्न येतो की अहिंसा वगैरे हे सगळं बोलायला ठीक आहे हो, व्यवहारात ना ते कसं काय आणायचं?
हं. Man is the only animal who is at one time too peaceful and at one time too much violent.
हं.
हा पॅराडॉक्स आहे माणसाचा.
हं.
म्हणजे कुठेतरी शांतिप्रियता आणि अहिंसा हा सुद्धा मानवीयतेचा स्थायी भाव आहे आणि एक संपूर्ण धर्म त्याच्यावर आधारित आहे.
हं. आहे.
बुद्धांनी सांगितलेला धर्म हा दुःखाच्या निवारणासाठी असेल तर महावीर जो कंटेम्पररी होता बुद्धाचा, महावीरांचा पूर्ण धर्म हा अहिंसेवर आधारित आहे.
बरोबर.
अहिंसेची तत्व सांगितली, अहिंसेची तीन प्राथमिक जे three paths of non violence, त्याच्यामध्ये त्यांनी एक फार छान शब्द वापरलेला आहे, ज्ञान, वर्तन आणि आकलन या तीन पातळ्यांवर हिंसा म्हणजे काय, अहिंसा म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. आणि प्रत्येक माणसानी यथाशक्ती हा शब्द वापरलेला आहे, यथाशक्ती अहिंसेचं पालन माणूस करू शकतो.
हं.
म्हणजे अहिंसा म्हटल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं की हा मार खातोय नुसता, असं नाही आहे.
हं. हं.
यथाशक्ती अहिंसेचं पालन याचा अर्थ असा की पूर्ण अहिंसेकडे तुम्ही जाऊ शकत नसाल, या व्यावहारिक जगात शक्यही नाही आहे ते.
हं.
पण यथाशक्ती तुम्ही हिंसेचा प्रतिकारही अहिंसाच झाली, हिंसेविरुद्ध उभं राहणं.
हं.
तर अहिंसेच्या ह्या वेगवेगळ्या छटा आहेत आणि ज्याप्रमाणे क्रोध, आक्रमकता याचंही माणसाच्या आयुष्यात महत्त्वाचं स्थान आहे, त्याचप्रमाणे क्रोध, आक्रमकता आणि हिंसा याच्या मर्यादेचं एक सगळ्यात महत्त्वाचं स्थान आहे.
हं.
जर आपण असं ठरवलं की हिंसेचं उत्तर हिंसेने द्यायचं, तर मग या जगामध्ये माणसंच उरणार नाहीत.
हं, हं. हं. हं.
कल्पना करा की हिंसेला हिंसेने उत्तर देऊन हिंसा कशी थांबेल? राजकीय वैर, दोन माणसांमधलं वैर, दोन घराण्यांमधलं वैर हे केव्हा थांबलेलं आहे? जेव्हा एकाने ठरवलं की नाही याच्यापुढे मी यांनी उत्तर नाही देणार, तेव्हाच ते थांबलेलं आहे.
हं. राग, क्रोध जे या हिंसेचं आणि आक्रमकतेचं उगम असलेली भावना आहे, ती आपल्याला आरोग्याकडे वळवता येणं शक्य आहे.
हं. हं. बरोबर.
म्हणजे आक्रमकता सुद्धा माणसानं कधी आणि कशासाठी वापरायची हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
हं. हं, हं, हं. हो, हो.
म्हणजे एका बाजूला अहिंसा असली पाहिजे किंवा शांतीकडे नेणारं काहीतरी आपल्याला आतमध्ये घेतलं पाहिजे.
हं. हो. हं, हं.
मग ते जैन पद्धतीचं तू सांगितलंस, बुद्धांनी सांगितलेली मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा आपण घेतली, ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या किंवा वैदिक तत्वज्ञानाने सांगितलंय की तू आनंद स्वरूपच आहेस, सच्चित आनंद आहेस, हे घेतलं, काही घेतलं तरी एक तयारी आपल्याला मनामध्ये त्या पीसफुलनेसकडे नेणारी केली तर मग ह्या क्रोधाचं नियमन आपल्याला करता येईल.
हो. हं.
पण हेल्दी अँगर हा असतो का?
हं. हेल्दी अँगर असतो. मला अगदी छोटीशी कहाणी आठवते. शाळेत असताना ती हिंदी आम्ही शिकायचो, त्याच्यात एक धडा होता, फुफकारो लेकिन काटो मत. तो साप जो होता तो येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना चावायचा. माणसं कंटाळले आणि गावात एक साधू पुरुष आला, त्याच्याजवळ गेले की हे पहा, याला समजावा.
हां.
सापाला बोलवलं, का बरं असं करतो? तर तो म्हणे माझं चावणं माझं कामच आहे, मला माझ्या आडव्या कोणी वाटेला गेला तर. तर तो म्हणे नाही, चुकीचं आहे, चावणं सोडून दे.
हं.
सापाने साधू पुरुषाचं ऐकलं, तेव्हापासून तो चावेन असं झाला.
आणि मग
तर मग लोक त्याची मजा घ्यायला लागले, कोणी दगड मारायला लागलं, कोणी त्याला पायाखाली तुडवायला लागलं, कोणी त्याची शेपूट धरायला लागलं. तो त्रासून गेला आणि मग पुन्हा साधू पुरुषाकडे गेला की महाराजा तुम्ही सांगितलं चावू नको, ही अशी अवस्था लोकांनी केली आहे. तर साधू म्हणाला की मैंने कब कहा था की फुफकारो भी नहीं, काटो मत.
हं. हं.
फुफकारना तुम्हारा काम है, क्योंकि उससे फिर लोग नहीं तो तुमको तो मार डालेंगे.
म्हणजेच ज्या वेळेला चांगल्या हेतूसाठी स्ट्रॅटेजी म्हणून आपण राग भावना वापरतो तर ती आपल्याला प्रभावीपणे वापरता येते, कारण ती कधी वापरायची आणि कधी परत मागे खेचायची हा विवेक आपल्या हातात असतो म्हणून.
हं. हो. हं. अगदी बरोबर. अरिस्टॉटलचं वाक्य आहे, it is easy to be angry, but it's difficult to be angry at the right person, at the right time, at the right form.
हं.
क्रोध येणं कोणालाही क्रोध येते, दोन वर्षापोरालाही राग येतो, परंतु योग्य व्यक्तीविरुद्ध जो समजदार आहे ना, ज्याला समजेल आपल्या रागाचं कारण, योग्य प्रमाणात योग्य वेळी.
हं.
एका मोठ्या सिने तारिकेची मुलाखत ऐकत होतो, तर ती म्हणाली की मी आता आई झाली आणि मुली झाल्या मोठ्या, तर मी पाहुणे आले होते घरी आणि मुलींना रागवली.
हं.
पाहुणे निघून गेल्याच्यानंतर मुलींनी मला एकच गोष्ट सांगितली की आई, आमची एखादी कृती तुला आवडत नसेल तर तू जरूर रागव आम्हाला, पण चार लोकांसमोर नाही.
हं.
ॲट the right time मुलांना रागवा, पण चार लोकांसमोर त्यांचा अपमान होईल.
हं. हं. हं.
वरिष्ठांनी कनिष्ठाकडनं चूक झाली, केबिनमध्ये बोलवून रागवावं, सेक्शनमध्ये सगळ्यांसमोर रागवलं तर जास्त अपमान होतो त्याचं, त्याची जिव्हारी लागतं, त्याने तो शिकणार नाही, तुमच्या विरुद्ध सूड भावना निर्माण होईल.
हं, हं.
आणि रागाचं सामाजिक परिप्रेक्ष्यात फार महत्त्वाचं स्थान आहे.
हं.
टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक समजण्यात येतो, कारण तो क्रोध इंग्रजांविरुद्ध जागा करावा लागला लोकांमध्ये, अरे तुम्ही निद्रिस्त आहात, तुम्ही क्रोध केला पाहिजे, आक्रमकता आली पाहिजे तुमच्या ह्याच्यात.
हं. हं. हं, हं, हं. म्हणजे जावावा लागला, कारण निद्रिस्त समाज असेल तर तो रागाचा उपयोग होतो.
असंतोष जागवावा लागला, निद्रिस्त समाज.
मला आठवलं की त्या पीटर मॅटिक्सबर्ग स्टेशनवरती गांधीजींचा अपमान होतो, तो अपमान व्यक्ती म्हणूनचा होतो.
हं. हो. हं. बरोबर.
त्यांचा राग हा पहिल्यांदा व्यक्ती म्हणूनचा राग असतो.
हं.
पण मग त्यांच्या लक्षात येतं की हिंसक वर्तन झालं, आक्रमक वर्तन झालं आपल्यासोबत, पण ते व्यक्तींनी जरी केलं तरी त्याच्या मागे एक विचारधारा होती, एक बिलीफ सिस्टीम होती.
हं. हो. हं. हं.
आणि मला जर रागाचा उपयोग करायचा असेल तर मला त्या धारणेच्या विरोधात लढलं पाहिजे, व्यक्तींच्या विरोधात नाही, प्रवृत्तीच्या विरोधात मला लढलं पाहिजे.
हं. प्रवृत्तीच्या विरोधात.
म्हणजे ज्या वेळेला तो लढा व्यक्तीकडून प्रवृत्तीकडे जातो त्यावेळेला तो राग हा हेल्दी अँगरकडे जातो.
हं. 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 हे
किंवा स्वार्थी हेतूकडून तो जेव्हा आपल्या संघाच्या, टीमच्या, आपल्या देशाच्या भल्याकडे जातो तेव्हा ते एक रागाचं उन्नयन किंवा राग एका वेगळ्या पातळीवरती नेणं.
हं. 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 बरोबर.
म्हणजे मला आठवलं युवराज सिंगच्या ज्या सिक्स सिक्सर्स आहेत, तर त्याच्यामध्ये तुला आठवत असेल ती ओव्हर सुरू होताना तो फ्लिंटॉफ त्याच्या कानात काहीतरी बोलतो आणि त्याला व्यक्तीचा राग येतो, म्हणून तो त्याच्याकडे त्वेषाने जायलाही लागतो.
हो, हो. हं. हं. हो, हो. बरोबर. हो.
तर एम एस डीच त्याचा दुसरा पार्टनर असतो, तो काय बोलतो माहीत नाही, पण तो कॅप्टन कूल असतो.
हो. हं. हं. हं.
<laughs> त्याच्यामुळे बहुतेक त्याने काहीतरी याला थंड केलं असावं, कारण त्यानंतर तो रागाची एनर्जी सगळी त्या सहा षटकारांमध्ये सिक्सर्समध्ये घालतो आणि पाचवा जेव्हा षटकार लागतो तर रवी शास्त्री असं म्हणतो, फ्लिंटॉफकडे कॅमेरा जातो की आता तो विचार करत असेल की मी ह्याला स्लेज केलं आणि मला काय मिळालं.
हं. अगदी बरोबर. खेळात. हां. का काय मिळालं?
<laughs> रागाचा हा असाही उपयोग माणसं करू शकतात जेव्हा ते ध्येय बदलतात, जेव्हा ते फक्त अनियंत्रित अशा स्वहिताकडून परहित आणि सर्वहित ह्यांच्याकडे जाण्यासाठी सुद्धा राग आपल्याला वापरता येतो, नाही का?
हं, बरोबर. बरोबर. अगदी. एक हं. बरोबर. रागाचं एक विशाल अ, आणि समष्टीच्या उपयोगार्थ येणारं रूप.
हम्म.
टिळकांनी तेच केलं. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी तेच केलं.
हम्म. हम्म.
लोकांच्या मनात अ, जागवली ती चेतना, ती रागाचीच होती.
हम्म. हम्म. हम्म.
की यांच्या विरुद्ध उभे राहा, अन्याय अन्यायाच्या विरुद्ध उभं राहताना रागाचा, क्रोधाचा खूप उपयोग होतो आणि संयमित आक्रमकतेचा.
हम्म. आपल्या संस्कृतीत जसं सांगितलंय की मरणांती वैराणी, म्हणजे जरी तुम्हाला युद्ध करावं लागलं तरी सुद्धा मानवता युद्धातही कशी पाळा,
बरोबर. हं. हं.
त्यालाच आपल्याकडे धर्मयुद्ध असं त्या काळामध्ये म्हटलं गेलं.
हो. हं. हं. हं.
म्हणजे जिथं कुठं ही मर्यादा आहे आक्रमकतेला, मग ती संरक्षण करण्यासाठीची आक्रमकता किंवा हिंसा असेल तर त्याला आपण शौर्य म्हणतो, त्याला आपण व्हॅलर असं म्हणतो.
हं. हं, हं. हं. हं, हं. बरोबर. हां. हं.
आणि जेव्हा ती अनिर्बंध हिंसा असते तेव्हा आपण त्याला क्रुएल्टी किंवा क्रौर्य असं म्हणतो.
हं. बरोबर आहे. बरोबर. हं.
तर तो संयम, तो विवेक शिकवता येतो का?
हं. माणसाच्या पूर्ण वाटचालीची सुरुवातच विवेक शिकवण्यापासून झालेली आहे.
हं, हं.
आणि विवेक म्हणजे संयम.
हं.
म्हणजे ज्या क्षणी ॲग्रिकल्चरल बेस म्हणजे कृषी आधारित संस्कृती निर्माण झाली, तिथून संस माणूस सुसंस्कृत झाला, कल्चर व्हायला लागला असं आपण मानतो. आज बी पेरलं तर तीन महिन्यानंतर कणीस मिळेल आणि त्या कणीसातून अन्न मिळेल.
हं.
हे जेव्हा माणसाला लक्षात आलं की मला माझा वाटा मिळण्यासाठी किंवा मला योग्य ते रिवॉर्ड मिळण्यासाठी तीन महिने थांबलं पाहिजे आणि ते माझ्या हितासाठी आहे. पूर्ण प्राणीसृष्टीमध्ये अशा प्रकारची वृत्ती कुठल्याही प्राण्यामध्ये नसते.
हं.
सिंह असा विचार करत नाही की या हरणाला जरा लठ्ठ होऊ द्या, मग आपण तीन महिने खाऊ याला.
<laughs>
ज्या क्षणी माणसाला थांबायला शिकायला मिळालं, ज्या क्षणी त्याच्या लक्षात आलं की आज बी पेरलं तर उद्या मला मिळेल, म्हणून माणसं महिनाभर नोकरी करतात, एक तारखेला पगार मिळण्याची त्यांची तयारी असते थांबायची.
हं.
ही वृत्ती ज्या क्षणी निर्माण झाली त्यातून विवेक निर्माण झाला. आणि ही सगळी संस्कृतीची वाटचाल ही माणूस विवेकी होण्याची वाटचाल आहे.
हां.
म्हणजे मी तर असं मानतो की संस्कृतीची सुरुवात म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्सचा उदय.
उदय झाला. विनोबांनी असं म्हटलंय की काही माणसं बलात्काराने संयम पाळतात आणि काही माणसं स्वसंतोषाने संयम पाळतात.
हं. हं.
तर स्वसंतोषाने पाळलेला संयम अ, हा दीर्घकाळ टिकणार.
हं. हां. हा दीर्घकाळ टिकणारा किंवा मुळातून निर्माण झाला. म्हणजे धाक दपटशा घालून कोणी शांत ठेवत असाल तुम्ही मुलांना तर ते योग्य नाही आहे.
पण मग हे हं. हं. पण हे शिकवण्याचे मार्ग काय?
सगळ्या समाज धुरीणांनी समाजाला विवेकी करण्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग समाज धुरीणांचा.
हं.
प्रत्येकाचं त्याचं प्रतिबिंब प्रत्येक कुटुंबात पडलेलं आपल्याला दिसतं. जिथे आई वडील समंजस आहेत, विवेकी आहे, जिथे आई वडील मुलांना हिंसेशिवाय एखादी समस्या सुटू शकते हे समजावून सांगतात, तिथे मुलं विवेकी होण्याची शक्यता वाढत जाते.
हं. हं, हं.
विवेक हा शिकवावा लागतो. मी मगा सांगितलं, माणसाची डिफॉल्ट पोझिशन विवेकी नाही आहे. विवेक हा संस्कृतीने माणसाने स्वतःच्या मेंदूवर चढवलेला प्रीफ्रंटल कॉर्टेक्सचा मुलामा आहे, वरचा थर आहे. जर आपण उत्क्रांतीचे इतके लाखो वर्ष धरले तर ही घटना फार अलीकडची आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे ती वाटचाल सलग सतत होत आहे.
हं.
आजही माणसं विवेकी नाही आहेत, बव्हंशी माणसं अविवेकीच आहेत.
हं. हं.
पण त्यांना विवेकी करणं म्हणजेच सुसंस्कृत करणं आहे. सुसंस्कृत करण्याचा शिक्षणाशी संबंध नाही आहे, चांगले कपडे हे ते घालण्याशी नाही आहे, विवेकी करण्याशी.
नाही आहे. म्हणजे म्हणजे जे समाजधुरीण असा शब्द तू वापरलास, तर ज्यांच्यामध्ये हा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स हा चांगला विकसित झाला त्यांच्या त्यांच्या कारणाने, अशी जी समाजातली माणसं होती आणि आहेत, त्यांनी हा विवेकाचा भाग प्रसृत करण्याचं काम न थांबता करणं.
हं. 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 हं.
मग अशी माणसं लोकप्रिय असायलाच पाहिजे तसं नाही,
हं. जरुरी नाही, नसतातच, पण ती कालांतराने होतात.
नसतातच. हम्म.
संपूर्ण पाश्चात्य समाज जो आहे, पाश्चात्य समाजामध्ये तत्वचिंतक निर्माण झाले, आपल्याही समाजात होते, पण आपल्या समाजात मध्ये एक मोठा कालखंड झाला, त्याच्यानंतर नवमतांचा उदय झाला, मग समाज धुरीण झाले.
हम्म. हम्म.
त्यांच्या आयुष्य काळामध्ये त्यांना एकाकी पडावं लागलं.
हम्म.
गोपाळ गणेश आगरकर, महात्मा फुले, सावित्रीबाईंना लोकांनी शेण फेकून मारलं.
हम्म. हम्म.
रधो कर्वे, रधो कर्वेंना तर लोकांनी विकृत ठरवलं.
हम्म. हम्म.
समाज धुरीणांचा जो पगडा असतो तो त्यांच्या आयुष्यभराच्या कालखंडात नाही पडत, परंतु कालांतराने समाज बदलतो, तो त्यांच्या विचारांचा प्रभाव अनेक शतकं टिकून राहतो.
हम्म.
ज्ञानेश्वरांच्या हयातीत ज्ञानेश्वरांना अवहेलना सहन करावं लागली.
<chuckles>
पण सातशे वर्षांतर आपल्याला पटतं ते.
हो,
पाश्चात्य देशामध्ये जेव्हा तत्व अनेक राज्य क्रांत्या ज्या आहेत तत्वचिंतकांमुळे झालेल्या आहेत की हे अन्यायकारक वागणूक तुम्ही सहन करू नका.
झालेलं आहे.
व्हॉल्टेअरमुळे फ्रेंच राज्यक्रांती झाली, मार्क्समुळे रशियात राज्यक्रांती झाली.
हम्म. एक मला वाक्य आठवलं, विनोबांचंच वाक्य आहे की सॉक्रेटिस, गौतम बुद्ध, तुकाराम ही मंडळी आज लोकप्रिय आहेत, याचं महत्वाचं कारण ते आज जिवंत नाहीत हे आहे.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला इतिहासाचा मागोवा घेताना लक्षात घेतलं पाहिजे की विवेकाची वाटचाल करणारी माणसं समाजात असतात.
असतात आणि ती लाईट हाऊस प्रमाणे असतात, ती प्रकाश दाखवणारी
हा, त्यांना शोधणं आणि त्यांची मदत घेणं हे काम सर्व जनसामान्यांना करता येणं शक्य आहे. आणि त्यासाठी आज समाज माध्यमांचा वापरही करता येईल की जी समाज माध्यमं एका बाजूला अतिरिक्त हिंसेकडे नेऊ शकतात, तर ती आपल्याला विवेकाकडे का नाही नेऊ शकणार? तसा प्रयत्न करणं हे आपण मला वाटतं निश्चितपणे करू शकतो.
करू शकतो.
आता मानवी व्यवहारामध्ये ना, एका बाजूला आपण म्हणालो आक्रमकता आहे, त्या आक्रमकतेला विधायक वळण लावलं की त्याचं रूपांतर निर्धारामध्ये होतं. आणि माणसं जेव्हा निर्धारी बनतात त्यावेळेला ती वैयक्तिकपणे आणि गटामध्ये सुद्धा वेगवेगळ्या चांगल्या ध्येयांच्याकडे, चांगल्या म्हणजे विकासाकडे नेणाऱ्या, सर्व हिताकडे नेणाऱ्या धैर्यासाठी वैयक्तिक बलिदानही करू शकतात.
हो,
गांधीजींनी असं म्हटलं की सत्याग्रह, याला ते फार इंटरेस्टिंगली म्हणतात की it is the moral equivalent of war.
क्या बात.
म्हणजे ते आपल्याला एक मार्गच सांगतात सत्याग्रहाचा.
हम्म.
आणि आपल्याला त्या सत्याकडे जायचंय हे माणसाला कळणं ही गोष्ट त्यामध्ये खूप महत्वाची आहे.
हं.
म्हणजे ते डिस्क्रिमिनेशन शिकवणारे मार्ग शिक्षणामध्येही असले पाहिजेत, कारण शिक्षणामध्ये आज आपल्याला विवेक डिस्क्रिमिनेशन शिकवलं जातच असं नाही.
हं. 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 नाही, उलट शाळांमध्ये मत्सर, असूया, स्पर्धेतून निर्माण झालेली भावना या शिकवल्या जातात.
शैक्षणिक संस्थांमध्येही आपल्याला हा गंभीरपणे विचार करणं मला वाटतं खूप गरजेचं आहे की आपण काय शिकवतो आहोत. शिकवतो आहोत म्हणजे वर्गामध्ये नाही, तर त्या वातावरणामध्ये, त्या परिसरामध्ये, त्या नात्यांच्या मधून माणसं काय शिकतायत, आक्रमकता शिकतायत का संयम आणि आक्रमकता यांचं नातं शिकतायत.
तीस वर्षापूर्वी टी व्हीवर जे कार्यक्रम होते त्याच्यामध्ये जी मूल्य जोपासल्या गेलेली दाखवल्या जात होती, बंधुभाव, करुणा, प्रेम, परस्पर सहकार्य,
हम्म. हम्म.
आजच्या टी व्हीच्या ज्या मालिका आहेत किंवा तुम्ही ओ टी टी घ्या टी व्हीच्या जागी सोबत, याच्यामध्ये हे मूल्य कुठेही नाही आहे. स्पर्धा, आक्रमकता, मी येन केन प्रकारेण कसा पहिला येईल किंवा पुढे जाईल किंवा माझी प्रगती होईल किंवा कसं माझं अस्तित्व टिकून राहील, मूल्य बदलत गेलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणून हा एक फार महत्त्वाचा भाग आहे की समाजामध्ये हे टिकून राहावं यासाठी वेगळे प्रयत्न करा.
म्हणजेच आपल्याला ना आज ह्या माध्यमांनी जे चॉईसेस दिलेत ते चॉईसेस मी कसे घेणार हा विवेकाचा एक भाग झाला ना.
हं. हं. बरोबर.
ओ टी टी वरती शंभर मालिका उपलब्ध आहेत, पण त्याच्यातल्या कोणत्या मालिकेची मी निवड करणार माझ्या वैयक्तिक पातळीवरती आणि माझ्या कुटुंबाच्या पातळीवरती, हे तरी मी ठरवू शकतो.
हं. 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 बरोबर आहे.
तिथपासून तरी मला सुरुवात करता येईल. स्वतःच्या मनामधला जागल्या त्याला जागृत ठेवायला पाहिजे ना, तोच विवेक आहे.
हं. हं. हं.
माझ्या मनामधला जो जागल्या आहे त्याला जागे ठेवण्याचे प्रयत्न म्हणजे मी माझा स्वाध्याय करणं.
हं. हं.
स्वाध्यायाचा अर्थ फक्त पुस्तकं वाचणं नाही, पण मीच माझ्या अनुभवांच्याकडे स्वतः निरीक्षक म्हणून पाहणं हा सुद्धा स्वाध्याय आहे.
हं. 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 हं.
मी विवेकी लोकांची संगत, यांच्यामध्ये विवेकाचं प्राबल्य आहे, अशा लोकांच्या सोबत राहणं हा पण स्वाध्याय आहे.
हं.
हे सगळे स्वाध्याय आपण करणं म्हणजेच आपण विवेकाकडे जाणं किंवा जीवनशैली आपली ती वापरताना मी आक्रमक होतोय का, हिंसक होतोय का?
हं. हं. हं.
मला वाटतं जिथं कुठं ओरबाडणं येतं तिथे हिंसा येते ना रे.
हं. माणसाचं ओरबाडणं हे प्राण्यांचं प्राण्यांना सर्व्हायव्हल, जगणं, त्याची भूक भागली की संपलं. माणूस बत्तीस पिढ्यांना पुरेल एवढं ओरबाडायला पाहतो.
म्हणजे त्याची जी ग्रीड आहे त्याला अंत नाही आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे माझ्याजवळ फक्त संपत्ती पाहिजे एवढं नाही, माझ्या बत्तीस पिढ्यांना पुरेल एवढी संपत्ती पाहिजे.
म्हणजे ती पण हिंसाच आहे.
अत्यंत मोठी हिंसा आहे.
हं.
सगळ्यात मोठी हिंसा निसर्गाविरुद्ध आहे. आता जे पोल्युशन वाढलेलं आहे, आता जे माणसाच्या अनिर्बंध हवा हवेमुळे जे निसर्गाचं नुकसान होते आहे, म्हणजे माझा बंगला किती मोठा असावा, मी जंगलातली दहा एकर जागा आणि झाडं नष्ट करून माझा बंगला बांधावा, म्हणजे त्याला अंत नाही आहे.
हं. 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 हं.
म्हणजे जसं बापूजी म्हणतात की there is enough for everybody on this earth but not for human greed.
हां, मला आठवलं, अ, एकोणीसशे तीस सालची गोष्ट असते. दांडी यात्रेच्या नंतर गांधीजी येरवड्याच्या तुरुंगामध्ये असतात. त्यांच्याबरोबर काका कालेलकर राहत असतात.
हं.
तर गांधीजींना दातून अ, लागत असतो सकाळी.
हं.
तर त्या तुरुंगाच्या यार्डमध्ये बाहेर झाड असतं.
हं.
गांधीजी काकांना काय सांगतात की मला रोज सकाळी ना एक दातून आणून देत जा.
हं.
तर गांधीजी पहाटे उठणार, म्हणजे त्यांच्या आधी काका कालेलकरांना उठलं पाहिजे, मग ते आणलं पाहिजे दातून.
हं. हं. हं.
मग काका कालेलकर असा विचार करतात की आपण एक फांदीच काढून आणूया, म्हणून ते फांदी काढून आणतात.
हं. हं. हं.
ती फांदी बघितल्यावरती गांधीजी म्हणतात की काका, तुला कळायला पाहिजे, तू आश्रमामध्ये इतकी वर्ष राहतोयस की ही हिंसा आहे.
हं. हं.
जर माझी गरज एका काडीची आहे तर फांदी तोडणं ही हिंसा आहे.
आहे. काका कालेलकरांनी फांदी तरी तोडली. आताचे काका असते तर झाडच तोडून गांधी असं हे. <laughs>
<laughs> मला वाटतं संयम हा सामाजिक व्यवहारामधून जाणं, माझ्या जीवनशैलीमधून जाणं आणि त्याच वेळेला माझ्या बाजूचं जे कन्झ्युमर कल्चर आहे ते माझ्याबरोबर असणं की जे पोषक आहे माझ्या ग्रीडसाठी, माझ्या अनिर्बंध उपभोगासाठी, ह्या सगळ्याचाही विचार सामाजिक पातळीवरती करायला पाहिजे.
हं. हं. हां. हं. हं.
कारण माझ्या जीवनशैलीतून येणारी हिंसा ही अत्यंत घातक आहे माझ्या संपूर्ण ग्रहासाठी.
हं. अत्यंत. बरं, ग्रहाचा असं नाही की कुठेतरी परिणाम होतोय, त्याचा तुमच्या रोजच्या जीवनावर परिणाम होतोय. काल फ्लॅट घेतला, खिडकीतून काय सुंदर पहाड आहे म्हणे, तिथे वाट आहे. दोन वर्षांनी मी पुन्हा भावाकडे गेलो, खिडकीतून पाहिलं तर तिथे समोर बिल्डिंग उभ्या राहिली. मग पहाड कुठे गेला?
हं.
काढून टाकला. तर अनिर्बंध
हं. हं.
मोडतोड निसर्गाची ही आत्यंतिक हिंसा आहे.
हं. हं.
आणि ही हिंसा दुर्दैवाने मुक्या प्राण्यांच्या विरुद्ध. आज चित्ते आणि ते बिबट्या तुमच्या कॉलनीत येतो, तो तुमच्या कॉलनीत नाही, तुम्ही तिथे कॉलनी केलेली आहे, तो त्याच्याच जागी येतो आहे.
हं. हं, हं.
आमच्याकडे रस्ता मोठा झाला असा, म्युनिसिपालिटीने सगळे अतिक्रमण काढले, मोठा रस्ता केला.
हं. हं.
त्या रस्त्याच्या मधोमध गाय येऊन बसते आणि दोन चार तिचे वासरं पीठ हे असतात. संध्याकाळी त्या मधोमध
हं.
खाणं चालतं तिचं, निवांतपणे बसते संध्याकाळी, सगळी ट्रॅफिक तिच्या बाजूने जाते. ते काय मुकाट ढोरं कोणी सोडले, ते म्हणे त्यांचीच जागा होती. गाईला एक जॉग्राफिकल सेन्स असतो, तिची ती रोजची जागा होती, ती तिथे येऊन बसते.
हं.
तुम्ही तिथे रस्ता केलेला आहे, ती निवांतपणे कडबा खात बसते तिथे आणि जाते.
हं. हं. म्हणजे जिथं-जिथं व्यक्ती आणि व्यक्ती, व्यक्ती आणि समष्टी, व्यक्ती आणि सृष्टी या सगळ्यांच्या मधलं संतुलन बिघडतं, त्याच्यामध्ये या आपल्या आक्रमकतेचा आणि हिंसेचा हा खूप मोठा वाटा असतो.
मग हं. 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 मोठा वाटा. आणि सृष्टीविरुद्धची जी हिंसा आहे ते सृष्टीला तोंड नाही ना उत्तर द्यायला.
हं.
मुकी प्राणी कसे तुमचा प्रतिवाद करतील?
हं. हं.
झाडं कसे आक्रमकतेविरुद्ध तुमच्या बघतील?
हं.
शेवटी तुम्ही एखाद्या माणसाच्या अंगावर तो दोन थापडा तुम्हाला मारेल, पण यांना तर व्हॉइस नाही आहे.
हं.
हे खरे वंचित आहेत निसर्गातले घटक.
म्हणून जीवो जीवस्य जीवनम अ, हे जे वाक्य आहे त्याच्याकडे दोन पद्धतीने बघता येतं. एक असं की छोटा जीव हा मोठ्या जीवाचं भक्ष्य असतो.
हं.
पण दुसऱ्या पद्धतीने असंही बघता येतं की एक जीव दुसऱ्या जीवावरती अवलंबून आहे.
बरोबर.
त्या दोन जीवांचा एकमेकाशी जीवाजीवाचा आणि जीवाशिवाचा संबंध आहे.
हं. बरोबर, बरोबर.
आणि हे जर आपण पाहिलं तर आपल्यामधला विवेक हा निश्चितपणे जागृत होईल.
हं.
पण हा विवेक जागृत कसा ठेवायचा आणि आक्रमकता आणि हिंसा ह्यांना वेगवेगळ्या पातळीवरती मी विवेकाने सामोरं कसं जायचं हे आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या भागात.